बघा, तुमच्या समोर एक ते शंभर संख्यांचा एक मोठा चार्ट आहे आणि मी तुम्हाला एक ते शंभर या संख्यांवर आधारित काही प्रश्न विचारणार आहे. तर त्या प्रश्नांची उत्तर तुम्ही मला सांगायचे. ज्याला प्रश्नाचं उत्तर येते त्याने हात वर करायचा. मी सांगेल त्यांना पुढे येऊन उत्तर सांगायचं आहे आणि दाखवायचं पण आहे. पहिला प्रश्न आहे, एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या कोणत्या आणि त्या किती आहेत? एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या कोणत्या आणि त्या किती आहेत? चल शिवांश.
एकक स्थानी शून्य असणाऱ्या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर ह्या दहा संख्या आहेत आणि शून्य हा एक ते शंभर मध्ये अकरा वेळा येतो.
छान, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आहे, एक ते शंभर या संख्यांमध्ये एक हा अंक किती वेळा येतो? एक ते शंभर या संख्यांमध्ये एक हा अंक किती वेळा येतो? तर तुम्ही एक असणाऱ्या संख्या दाखवायच्यात, मग तो एकक स्थानी असू द्या किंवा दशक स्थानी असू द्या, त्या संख्या दाखवायच्या आहेत आणि किती आहेत ते सांगायचं आहे. हा चल युवराज.
दहा, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि शंभर.
एक हा अंक असणाऱ्या संख्या किती झाल्या मग?
वीस,
एक हा अंक असणाऱ्या संख्या किती
एकवीस,
आणि एक हा अंक किती वेळा येतो? एकवीस वेळा. आणि संख्या किती?
वीस.
वीस. पुढचा प्रश्न आहे, दशक स्थानी दोन असणाऱ्या संख्या दाखवायच्यात. दशक स्थानी दोन असणाऱ्या संख्या. हा चल विश्वरत्न.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि वीस.
हा बरोबर, छान. बघा, दशक स्थानी दोन असणाऱ्या संख्या म्हणजे वीस पासून एकोणतीस पर्यंतच्या होतात. एक ते दहा मधील मूळ संख्या दाखवायच्यात. एक ते दहा मधील मूळ संख्या. रामेश्वर.
दोन, तीन, पाच, सात.
एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या आहेत? चार मूळ संख्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, सममूळ संख्या कोणती? सम पण आहे आणि मूळ पण आहे अशी संख्या कोणती? हा चल राज.
दोन ही एकच सममूळ संख्या आहे.
व्हेरी गुड. दोन ही एकमेव सम आणि मूळ संख्या आहे. एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या कोणती आहे? एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या. समर्थ वाघमारे.
एक ते शंभर मध्ये शंभर ही तीन अंकी संख्या आहे.
व्हेरी गुड. एक ते शंभर मध्ये शंभर ही तीन अंकी संख्या आहे. एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्या दाखवायच्यात. एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्या. जान्हवी.
पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव.
Very good. पुढचा प्रश्न आहे, सातच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या दाखवायच्यात आणि पहिली संख्या पण सात घ्यायची आहे आणि सातने सातच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या दाखवायच्या आहेत. वेदिका, पहिल्यांदा सातवर उभं राहायचंय आणि मग सातच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या दाखवायच्यात. हा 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 हा
चौदा, एकवीस, अठ्ठावीस, पस्तीस, बेचाळीस,
हा
एकोणपन्नास, छप्पन्न, त्रेसष्ट,
हा हम्म हा
सत्तर, सत्याहत्तर, चौऱ्याऐंशी, एक्क्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव.
हा हा. Very good. बघा, सातच्या टप्प्याने येणारी संख्या म्हणजे सातच्या पाड्यातल्या, पण सातचा पाडा जरी सात दहा हे सत्तर असा जरी असला तरी त्याच्या पुढे पण सातच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या म्हणजे पुढे सात सातने जायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्या कोणत्या? एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्या दाखवायच्या आहेत. अमृता.
नऊ, एकोणवीस, एकोणतीस, एकोणचाळीस, एकोणपन्नास, एकोणसाठ, एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणनव्वद आणि नव्वद.
Very good. पुढचा प्रश्न आहे, समसंख्या म्हणजे काय आणि कोणत्याही दोन समसंख्या दाखवायच्या. अनुष्का.
ज्याच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यांना समसंख्या असे म्हणतात. दोन व चार.
दोन आणि चार. पुढं आहे, विषम संख्या म्हणजे काय आणि कोणत्याही दोन विषम संख्या दाखवायच्यात. आराध्या,
ज्यांच्या एकक स्थानी ज्यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात व नऊ हे अंक असतात त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात.
मोठ्याने सांगायचंय.
एक्क्याऐंशी आणि त्र्याऐंशी.
छान. पुढचा प्रश्न आहे, एक्केचाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या दाखवायच्या. एक्केचाळीस ते पन्नास मधील मूळ संख्या दाखवा. विश्वरत्न.
एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस.
एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. एकाहत्तर ते ऐंशी मधील विषम संख्या दाखवायच्यात. ईश्वरी. हा, विषम संख्या दाखवायच्या एकाहत्तर ते ऐंशी.
त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी.
Very good. पुढचा प्रश्न आहे, एक्क्याण्णव ते शंभर मधील मूळ संख्या कोणती?
सत्त्याण्णव.
एक्क्याण्णव ते शंभर मधील मूळ संख्या कोणती आहे? सत्त्याण्णव. एक ते शंभर या संख्यामध्ये दोन हा अंक असणाऱ्या संख्या कोणत्या? दोन हा. एक ते शंभर या संख्यामध्ये दोन हा अंक असणाऱ्या संख्या कोणत्या? शार्दूल.
दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर,
एकवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, वीस.
वीस.
हा अंक एक ते शंभरमध्ये वीस वेळा येतो.
आणि एक ते शंभर मध्ये दोन हा अंक असणाऱ्या संख्या किती आहेत?
एक ते शंभरमध्ये दोन हा अंक असणाऱ्या एकोणीस संख्या आहेत.
छान. तर हा जो संख्या फलक आहे, ह्या संख्या फलकांच्या मदतीने आपण एक ते शंभर या संख्यांवर आधारित वेगवेगळे प्रश्न घेऊ शकतो.